जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतल्यास पाणीपट्टी आणि घरपट्टी माफ करणार हा निर्णय राज्यातल्या काही ग्रामपंचायतींचा आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा टिकून राहाव्यात, शाळांची पटसंख्या वाढावी, त्यासाठी धुळ्यातल्या मालपूर ग्रामपंचायतीनं हा अनोखा उपक्रम राबवला. सांगोल्यातील जवळा ग्रामपंचायतीनं देखील असाच निर्णय घेतलाय. इंग्रजी शाळांचं वाढलेलं आव्हान लक्षात घेता अकोल्यातल्या गणोरे ग्रामपंचायतीनं मराठा शाळांसाठी पुढे येण्याचा निर्णय घेतलाय. बुलढाण्याच्या भडगावमध्ये देखील या उपक्रमामध्ये अनेक जण सहभागी झाले.
आमच्या गावच्या ग्रामपंचायतीनं माझे तरुण सरपंच सज्जन मागाडे त्यांच्या सगळ्या सहकार्याने हा ऐतिहासिक निर्णय असा घेतलेला आहे, या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आज एक शारदा देवी अभियान या नावानं जो मुलगा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेईल त्याची घरपट्टी आणि त्याचा ग्रामपंचायतचा कर आम्ही 100% माफ करायचं ठरवलेलं आहे.